आमदार भरतशेठ गोगावलेंचा पक्षप्रवेशाचा धडाका, वहुरच्या शेकडो ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. येत्या जून महिन्याच्या अधिवेशनात मतदारसंघात एकही काम शिल्लक ठेवणार नाही: आमदार भरतशेठ गोगावले. तुमच्या गावातील पंचायत समिती सदस्याने पंचायत समितीचा मिळणारा निधी पाच टक्के आणि दहा टक्के घेऊन विकला. तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांचा सदा मांडवकर यांच्यावरती गंभीर आरोप. आमच्या आमदार साहेबांसोबत बसण्याची तुमची औकात तरी आहे का? जितू सावंत यांचा विरोधकांना खडा सवाल.
महाड तालुक्यातील वहूर मावळतीवाडी सुतारवाडी येथील शेकडो ग्रामस्थांनी नुकतंच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. आमदार गोगावले यांचा आपल्या मतदारसंघातील विकासाचा झंझावत सध्या थांबवायचं नाव घेत नसून अंतिम अधिवेशन कालावधीनंतर आपल्या मतदारसंघात आतापर्यंत अडीच हजार कोटीहून अधिकचा निधी गोगावले यांनी आणला आहे आणि त्यांच्या विकासकामांनी प्रेरित होऊन वहूर येथील या ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या सोहळ्याला आमदार भरत गोगावले यांच्या समवेत उपजिल्हा प्रमुख विजय सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, तालुका अध्यक्ष सुरेश महाडिक, महाड तालुका संपर्क प्रमुख बंधू तरडे, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख आणि माजी पंचायत समिती सभापती सौ सपना मालुसरे, महाड तालुका संघटक एकनाथ सुकुम, जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी पंचायत समिती उपसभापती सोहेबबाई पाचकर, शिवसेना महिला आघाडी महाड तालुका संघटिका सौ प्रेरणा सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलत असताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या विकासकामांचा पाढा वाचत विरोधकांचा समाचार घेतला. तर यावेळी बोलत असताना शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांनी याच गावातील पंचायत समितीचे सदस्य सदा मांडवकर यांचा खरपूस असा समाचार घेतला असून सदा मांडवकर यांच्यावरती गंभीर असे आरोप देखील केलाय. या गावचा सदस्य आपण प्रामाणिकपणे मतदान करून पंचायत समितीवरती पाठवला, मात्र या सदस्याने आपल्या वाट्याला येणारी पंचायत समितीचा निधी हा वहूर पंचायत समिती आणि नाते पंचायत समिती गटामध्ये पाच टक्के आणि दहा टक्के रक्कम घेऊन विकला असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे पंचायत समितीमध्ये देखील निधी विकला जातो हे आज स्पष्ट झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तर आमदार गोगावले यांच्यावरती टीका करणाऱ्यांनी प्रथम आमच्याजवळ भिडा व मग आमदार साहेबांच्या विरोधात बोलावं असा सज्जड दम जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी विरोधकांना दिला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज या ठिकाणी होणारा आपल्या या सुतार समाजाचा पक्षप्रवेश त्यामध्ये असणारे आमचे सर्व पुरुष मंडळी, आमचे सर्व महिला भगिनी यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. वेळ तर झालेलाच आहे, आपल्याला कल्पना आहे, कारण दहा दिवस आम्ही इथे नव्हतो. एकतर पाच दिवस आम्ही बाहेर गेलो होतो आणि पाच दिवस आपल्या अधिवेशनाला होतो. परंतु पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये जेवढं जेवढं शक्य होतं तेवढा निधी आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आपल्या मतदारसंघासाठी. होणारा हा पक्षप्रवेश मगाशी आपले वसंतदादा भाषण केलं, आपण बुवाने भाषण केलं, मनोगत व्यक्त केलं, मी त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. म्हणजे असं म्हटलं गेलंय की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. तुम्ही लोकांनी याच्या अगोदर तीन तीन वेळेला निवडणुका झाल्या, सगळ्यांचा काय आशीर्वाद नसेल पण काही मंडळींचा मिळालेला आहे, ते आम्ही काही विसरलेलो नाही आहे. परंतु ज्या वेळेला कोणावरती प्रसंग आला त्यावेळेला आम्ही सगळी मंडळी उभे असतो, त्यावेळेला आम्ही तो विचार करत नाही कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. आम्ही सगळ्यांना जे काही शक्य आहे तेवढं मदत करत असतो आणि म्हणूनच गोरगरीब जनतेचे आशीर्वाद ते आमची शिदोरी आहे आणि ते घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आज एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती आमची शिल्लक नाही की तिथं आपलं काम नाही. आता नाही, हरकत नाही आहे. आता आपण पाहूया दूध का दूध आणि पाणी का पाणी, की भरतशेठ आणि ही सगळी मंडळी बरोबर होतील म्हणून काय होत होतं आणि आता नाही तेव्हा काय होणार आहे ते आम्ही पाहून घेऊ. म्हणजे त्याची काळजी करायचं कारण नाही आहे.
सांगतो, ज्या वेळेला गेली पाच वर्ष पंचायत समितीमध्ये कारभार चालू होता, खरं म्हणजे असं वाटत होतं की पंचायत समितीमध्ये अलबेला चांगल्या पद्धतीने पंचायत समितीचं काम चाललंय आणि आम्ही कुठलाही लक्ष पंचायत समितीत दिलं नव्हतं, कारण पंचायत समितीमध्ये नऊ सदस्य हे शिवसेनेचे होते, सभापती आपला, उपसभापती असला, सगळे सदस्य आपले. या गावांनी पण एक भोळं नेतृत्व म्हणून इथला उमेदवार निवडून दिला होता. पण शेठ, ज्या वेळेला आम्ही तिची परिस्थिती पाहिली त्यावेळेला अतिशय परिस्थिती वाईट होती. तुम्हाला सांगतो, तुम्ही जो तुमचा विश्वासाने निवडून दिलेला इथला उमेदवार होता, किती निधी आणला या वरूमध्ये सांगा मला. एक तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला सांगतो, व्यासपीठावर आमचा शोएब पाचकर बसलाय आणि आमची सपनाताई बसली. तुमच्या मतदारसंघातला येणारा पंचायत समितीच्या वाट्याचा निधी हा लाखो रुपयाचा निधी पाच टक्के आणि दहा टक्के पैसे घेऊन नाते पंचायत समिती आणि वहूर पंचायत समिती या दोन्ही उमेदवारांनी अक्षरशः तुमचा येणारा वाट्याचा निधी तुडीलमध्ये आणि वरणमध्ये विकलेला आहे निधी. हा समोर जर कोणी ऐकत असेल त्यांनी ऐकून घ्यावं खऱ्या अर्थाने. शेठ मला म्हणणार होते तू बोलू नको, थांब जरा, पण शेठ काही गोष्टी सांगायला पाहिजे, कारण या लोकांनी अगदी भोळा विश्वास त्या खांद्यावर ठेवला होता, का तर आमच्या गावाचा विकास व्हावा म्हणून, पण यांनी कुठलाही विकास केलेला नाही. आज तुम्हाला सांगतो, आमचा शोएब, आमचा जितूभाई आहे, आमचा वकील आहे, ही सगळी जी व्यासपीठावर बसलेली मंडळी आहे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज जर विचार आपण केला तर एवढं चैतन्य शिवसेनेमध्ये कधी निर्माण झालेलं होतं. खरं म्हणजे काही नतद्रष्ट मंडळी होती म्हणून शिवसेनेमध्ये एवढं वैभव निर्माण झालं होतं, पण आज खऱ्या अर्थाने जे वैभव निर्माण झालंय ती नतद्रष्ट कंपनी आपल्यापासून बाजूला गेली म्हणून खऱ्या अर्थाने शिवसेना वहूरमध्ये पण फोफावलेली आहे. या तीळ
आम्ही पाऊल टाकू तिथे लोकांचा अति उत्साह आणि प्रेम हा वाढतच चाललेला आहे. हा केवळ किमया आहे ती आमदार भरतशेठ गोगावले साहेबांची. आपल्या मंडळींनी साहेब ही पक्षप्रवेश करत असताना काही मंडळी आपल्याबरोबर पूर्वी होती, पण आपल्या आपल्या जवळ असणारी, आपल्याला आपल्यापासून साधो साधून साध्य साध्य करणारी मंडळी, ज्यांनी पद भोगली अशी मंडळी यांनी यांना गुलदस्त्यात ठेवलं आणि आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न ठेव केला होता. साहेब त्यांनी मिटिंग गावामध्ये घेतली, काही थोडंसं तुतू मैमय झालं, परंतु त्यातून चांगलंच निर्माण झालं आणि एका व्यासपीठावर आज मंडळी की जी ही वाडी दोन पक्षात असायची ती आज एका व्यासपीठावर एका पक्षात आली, याचा आपल्याला आनंद आहे. आणि विश्वकर्माच्या मंदिरामध्ये आम्ही बसलो होतो आणि साहेब त्यांची मागणी झाली की आम्हाला पाण्यासाठी एक बोरवेल तात्काळ मारून द्या आणि पाणी पाणी आम्हाला द्या. काय या घेतला त्यावेळेस काही मंडळींना दुखलं, आपण बोललो होतो, काय दुखायचं कारण नाही. सन्माननीय आमदार साहेब हे नेतृत्व किंवा गरिबांचे दाते काय आहेत हे जगाला माहिती आहे. अरे तुम्ही काय त्यांचा हिशोब घेताय, आमच्यापासून घ्या, तुमच्या अवकात तरी आहे का त्यांच्या समोर बसायची? आम्ही बोललो नाही साहेब, तुमच्याबद्दल जर कोण कोण बोलत असेल आम्ही खपून घेणार नाही, त्यांना उत्तर देण्याची आम्हाला काही गरज नाही. आमदार साहेब काय करतायत काय नाही हेच कुणाला सांगण्याची सुद्धा गरज नाही. बोलण्याच्या ओघात आमदार साहेबांनी बोललं, यांना आम्ही काय कमी केलं होतं, माणसाला शेवटी वाटतो. कारण ज्या वेळेस त्यांच्यावर वेळ आली, प्रसंग आला, त्यावेळेस आपण त्याच्या त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. न राहता तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात म्हणून ते बोलण्याचा योग आला होता. आणि त्या योगाला उत्तर आता आम्ही देतोय की आमदार साहेब कुणासाठी काय करतात हे पूर्ण या महाराष्ट्राला नाही, या जिल्ह्याला नाही, या तालुक्याला नाही, तर पुरा महाराष्ट्राला माहिती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये एकमेव असा आमदार आहे की जो गरीब आणि गोर गरिबांचा दाता आहे, विधाता आहे. कुणाला प्रसंग आला काय आला तर रात्री दोन वाजता आपल्या पाठीशी उभा राहणारा आमदार आहे. हे तुम्ही आम्हाला सांगण्याची गरज नाही. आज तुम्ही गेलात त्या घरी सुखी राहा, काय अवस्था होईल हे आम्ही तुम्हाला पुढे कालात दाखवून देऊ. आज आमचं एवढंच म्हणणं आहे की आज या सुतारवाडी जेव्हा साडेचारशे मताचा वहूर वरच्या आली पार्टीचा जो पक्षप्रवेश झाला त्याच क्षणाला ह्या मंडळींनी ठरवलं आणि त्यांनी या प्रवाहामध्ये जवळजवळ आता ही पन्नास साठ घरं, ही साठ घरं जवळजवळ सुतार आलीचे आहेत. जवळजवळ दोनशे ते अडीचशे मताचा आज प्रवेश, काही मुंबईकर मंडळी आलेले नाही, आज आपल्या पक्षात प्रवेश घेत आहेत साहेब.
वहूर गावातील ही आपली सुतार समाजाची सर्व मंडळी आणि त्या महिला पुरुष सगळ्यांनीच आज आपण पाहिलं असाल जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांचा आज इथं प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. जी काय आम्ही कामं करतोय त्या कामाचा मोबदला ते आपल्या पक्षासोबत येऊन आम्हाला आशीर्वाद देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे, तेव्हा मी त्यांचं स्वागत करतोय. प्रश्न असा आहे की यांच्यावरती नुसतं विकास कामं म्हणून नाही आहेत, पण एखादा काही प्रसंग आला तरी पण आम्ही सगळी मंडळी <clears throat> त्यांच्या पाठीमागे उभं राहू आणि त्यांना मदत करू. आमचा हा स्वभाव आहे की एखाद्यावरती प्रसंग आला तर त्याला उभं राहणं, आणि ते मी माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगत असतो. ही काम करून कष्ट करून चालणारी मंडळी आहेत, ही सगळी घरं बांधणारी, मेहनत करणारी, हार्ड काम वर्क करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि ह्यासाठी यांना जे काही सहकार्य लागल, शासनाच्या वतीने लागू द्या किंवा आमच्या वतीने लागू द्या, शासनाचे काही नियम आहेत त्यांना साहित्य पुरवणं, इतर काही देणं, ते आम्ही त्यांना पूर्ण करूया आणि त्यांना लागेल ते सहकार्य करूया. त्यांचं पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये जाहीर स्वागत करतो एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने. <clears throat> माणसाने किती हे राहावं हे त्यातलं उदाहरण असेल. मी मगाशी सांगितलं परत की इथला माजी सरपंच असेल, इथला तो रामदास मांडवकर असेल, रामदास मांडवकरला फक्त विचारायचं की तुझ्यावरती तुझ्या घरात जे जे प्रसंग आले त्या प्रसंगाला जर भरत शेठ नसल उभा राहिला तर मग भरत शेठ, आता मी सगळ्यांसमोर नाही बोलत काय, पण त्यांनी <clears throat> ते त्याच्या मनाला फक्त विचारावं एवढंच माझे सांगणं आहे. आणि ठीक आहे, शेवटी राजकारणामध्ये काही लोकांना ते बोलावं लागतं, चालावं लागतं, ते बोललेले असतील, परंतु आमची एकच विनंती आहे की ज्या गोरगरिबाला आपल्याला सहकार्य करायचं आहे त्यांनी प्रामाणिक राहावं ही आमची इच्छा आहे. बाकी बरोबर यावं, कारण असा कुठला गाव आहे की तिथं भरत शेठनी शिवसेनेच्या माध्यमातून काम नाही केलं असं विरोधकांनी आम्हाला एखादं उदाहरण द्यावं ना, किंवा या गावात कामच नाही झालं त्यांनी आम्हाला सांगू नाही तर पूर्ण लिस्ट सव्वा दोनशे ग्रामपंचायती आणि सातशे गावं वाड्या वस्त्या रवाळजाई पासून भिरा पाटणूस पासून <clears throat> ते पलचिलच्या टोकापर्यंत, पोलादपूर ते कामते उडपण या सगळ्या भागामध्ये, इकडे विनेऱ्याच्या टोकापर्यंत शेवटचं गाव, या इथून पूर्ण चिंबावेच्या तिकडचं जे काय गोमेंडी आमचं गाव येतंय, या सगळ्या गावांची मी तोंडपाठ नावं सांगू शकतो. जर कोणाच्यात हिंमत असेल त्यांनी माझा दावा खोडावा, जे बोलतील ते आम्ही ऐकू. चल.
याच्या अगोदर मी स्वतः काँग्रेस पक्षामध्ये होतो. आज यामध्ये येण्याचं कारण की आम्हाला पाणी मिळायची टंचाई आहे. अधिक आमची का होणारी कामं ही अडकलेली असल्यामुळं आम्हाला पाणी पाहिजे म्हणून आम्ही साहेबांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला पाणी द्यायचं मान्य केलं. आम्ही प्रवेश करायच्या अगोदर त्यांनी आम्हाला पाणी पोहोच केलं, आम्हाला पाणी उपलब्ध करून दिलं आणि त्याच्यामुळं आज आम्ही या त्या पक्षात प्रवेश केला होता.
याच्या मागचं कारण म्हणजे एकच, आम्हाला जे विकास पाहिजे होते ते या या एक दीड वर्षामध्ये नाही मिळालं, त्यामुळे आम्ही हा पाऊल उचललेला आहे. एक विकासाच्या माध्यमातूनच हा पाऊल उचललेला आहे. तो पण आ- पूर्वी पण सेनेमध्येच होतो, पण थोडासा आता मधल्या काळात हे अशा गोष्टी घडल्यामुळे थोडासा हे दोन ग्रुप झाल्यामुळं पहिला उद्धव ठाकरे यांनी आता पुन्हा आम्ही हा प्रवेश म्हणून आज अ, शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. आणि प्रवेश करण्याचं कारण म्हणजे एक थोडक्यात म्हणजे विकासाच्या माध्यमातून हा प्रवेश केलेला आहे.
आज आम्ही महिला आज एकत्र शिवसेनात प्रवेश केलाय, कारण आम्हाला भरत शेठ गोगावलेंनी पाण्याचा हंडा क- डोक्यावरून आज आम्हाला जवळ आणून दिलाय. आम्हाला पाण्याची खूप गरज होती, आज त्यांनी आम्हाला पाणी दिलंय. त्यांच्या पाठीमागे आम्ही सतत उभी राहणार आणि त्यांच्या पाठीमागे धावत राहणार. आले तरी पण आम्ही त्यांना साथ सोडणार नाही, त्यांच्या पाठीवर जाणार, मतं देणार. ज्याची खावावी पोळी त्याची वाजवावी टाळी, एवढंच मी सांगते आमच्या महिलांना की ज्याप्रमाणे त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला पाणी दिलंय ना, तसंच तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मत द्या आणि त्यांना बहुमताने जिंकून येऊ द्या, एवढंच मी देवाजवळ प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द पूर्ण करते.
आज अ, विश्वकर्मा सुताराली होऊन अ, आम्ही प्रवेश केलेला आहे. अ, जाहीर प्रवेश सर्व महिला पुरुष मंडळी एकत्र होऊन आणि अ, भरत शेठ गोगावलेंनी पूर्वी पण खूप अशी कामं केलेली होती आणि आजही म्हणजे प्रवेश चालूच आहेत त्यांचे. आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा म्हणजे त्यांची कामगिरी बघून आमच्या इथं त्यांनी पाण्याची वगैरे अ, सभागृहाची होणारी मतलब म्हणजे ती पुढची कामगिरी आहे ती आम्ही त्यांच्यावर सोपवलेली आहे आणि अशीच ती कामं चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यांना नेहमी अशी पाठिंबा देत राहू आणि त्या हिशोबाने आम्ही त्यांच्या त्यांना पाठिंबा देऊन आम्ही प्रवेश केले.